शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमापन चाचणी दोन हजार पंचवीस अर्थातच tait थ्रीची तयारी करणाऱ्या माझ्या सर्व मित्रांसाठी अत्यंत आजचा हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ. बघा मित्रांनो, tait 3 Documents ही कागदपत्र तयार ठेवा, अन्यथा ऐनवेळी आपली धावपळ होईल, कारण आपल्यासाठी फॉर्म भरण्यासाठी खूप कमी वेळ दिलेला असतो आणि त्याच्या अगोदरची प्रमाणपत्र आपल्याला हवी असतात. बघा मित्रांनो, सुरुवातीला tait 3 विषयी सूचना आलेली आहे. ही सूचना आहे मित्रांनो दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजीची. या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे की tait थ्रीचं आयोजन हे मे जूनमध्ये होऊ शकतं, तरी सर्वांनी सदर परीक्षेची पूर्वतयारी करून ठेवावी असं या ठिकाणी नमूद केलेलं आहे. तेव्हा नेमकं कोणकोणते डॉक्युमेंट आपल्याला फॉर्म भरण्यासाठी लागतील ते आजच्या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. बघा मित्रांनो, सुरुवातीला डॉक्युमेंट बघूया आपण. शैक्षणिक कागदपत्रे बघा, दहावी मार्कशीट बोर्ड सर्टिफिकेट, बारावी मार्कशीट बोर्ड सर्टिफिकेट, तसेच बी ए मार्कशीट बो बोर्ड सर्टिफिकेट, तसेच M A marksheet board certificate, तसेच व्यावसायिक कागदपत्रांमध्ये तुम्ही डी एड असाल तर डी एडचं मार्कशीट सर्टिफिकेट, बी एड असाल तर बी एडचं marksheet certificate, M Ed असाल तर एम एडचं मार्कशीट सर्टिफिकेट लागेल. तसेच सामाजिक आरक्षणविषयी जर घेतलं तर कास्ट सर्टिफिकेट लागेल, व्हॅलिडिटी लागेल, एस ई बी सी असेल तर S E B C, E W असेल तर ई डब्ल्यू, हे सर्व कागदपत्र तयार ठेवा मित्रांनो. इतर कागदपत्रामध्ये जर का बघितलं तर डोमेसियल खूप आवश्यक असतं मित्रांनो, डोमेसियल काढूनच ठेवा. तसेच टी ई टी पास असेल तर टी ई टीचा marksheet certificate, C T T pass असेल तर सी टी टीचं मार्कशीट सर्टिफिकेट, ही सर्व कागदपत्र आजच तयार ठेवा, ऐन वेळेस आपली धावपळ होणार नाही. धन्यवाद मित्रांनो.